किती लुटणार, मला खूप आश्चर्य वाटलं. आणि यांना आता पटकनी म्हणजे जाता येत नाही, घेता येत नाही. इथून मागे आम्ही खूप वेळा गेलेलो आहे.
मी तर लवकर येते हो. एक कोल्ड्रिंक, एक बर्गर आणि एक
छान आहे का?
हा.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आता सगळं घरातलं काम आवरलं आहे आणि आम्हाला जायचं आहे दवाखान्यामध्ये. जसं की मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, कदाचित आज यांच्या पायाला प्लास्टर करतील. बघतील आधी टाके वगैरे सुकले आहेत का आणि जखम वगैरे ओली नसेल तर प्लास्टर करतील. आणि हां, किती टाके पडले हे बहुतेक मी सांगितलंच नाही. तर यांना ते रॉड टाकल्यामुळे 13 टाके पडले ते. आणि रॉड आपण काही दिवसांनी काढणार पण आहोत म्हणजे, पण जोपर्यंत त्याला सपोर्टची गरज होती त्यामुळे मग रॉड टाकावा लागला. आणि जोपर्यंत व्यवस्थित ते सगळं क्लिअर होत नाही तोपर्यंत ठेवणार आणि मग नंतर ना काढून टाकता येतो असं म्हणतात. तर ठीक आहे, चालेल, चला आता हे आवरतात ते. आमचं सगळं आवरलं आहे, आरूचं, माझं, आदूचं, यांचं आवरतं आहे. यांचं झालं की मग आम्ही लगेच निघू. आणि हां, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि जर व्हिडिओला आत्तापर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करत जा, कारण की तुमचा एक एक लाईक खूप जास्त महत्त्वाचा असतो, खूप जास्त मोलाचा असतो. तुमच्या एक एक लाईकला खूप जास्त मौल्यवान अशी किंमत आहे. त्यामुळे प्लीज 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 लाईक नक्की करत जा, व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी. आणि काही वाटलं तर कमेंट करूनसुद्धा सांगत जा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तुझं चालली निघालो.
बाबू इथे इथे बरोबर. हो.
ते आली का आता?
आरूच्या प्रश्नांनी यांचं डोकं दुखवलंय. गाडी आली का, कुठे आली, काय, कितीतरी वेळ त्यांचं चाललंय.
थांब जरा 2 मिनिटं.
अरे अरे कसं होतंय?
आणि आदुडीची मध्ये मध्ये, अरे ते कशाला घातलं वॉश, तुझं घाल मग, ते काढते नको बाळा, बिंग येते किती नाही येत.
आता येते मला. पप्पा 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 छोटी छोटी नाही आवडत मला, मोठीच आवडत.
आरूला ना नुसतं यांचे वॉच आवडतात. पप्पा हा, कुठे जायचं आदू तुला? आदुडी एवढी खुश असते ना कुठं जायचं म्हटल्यावर ते शूज वगैरे घालून रेडी.
अरे दोन मिनिटं नाही बाळा, बघतोय ना मी. ते येतात ना काका, बघ ना.
हा पिलू, लाईट लागते का ग
तिथून का गेलं त्यांनी?
आज तिकडून युटर्न मारला असेल त्यांनी, येत असेल.
शूज मध्ये? तर ठीक आहे, चला आता गाडी येते, आम्ही आवरून बसलोय. आता म्हटलं गाडी आली की मग खाली जाऊया. आणि आदुडी सारखी बाहेर जाते, मग त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतंय.
अरे ग,
गडगड करायचे आज मला.
आरूचं काहीतरी वेगळं चाललंय. तर आता झालंय यांचं प्लास्टर केलंय पायाला आणि घरी गेल्यावर तुम्हाला आता नीट दाखवेल.
किती दिवस झालं बर्गर नाही घेतला? हा.
हम्म.
तर झाले आता इथलं ऑफिसमध्ये यांचं थोडं काम आहे, तर मग आता इथून तिकडे जाणार. आणि आता किती 2:30 वाजलेत ना, भाऊजींना फोन करून सांगा ना तेवढं.
हम्म. हा.
तर ठीक आहे, मग आता ऑफिसला जाणार आहे आणि मग तिथून घरी. दवाखाना मोठा आहे पण खरंच खूप म्हणजे फक्त प्लास्टर करायचे 10च्या पुढे बिल आलं आमचं ना हो.
हम्म.
खूप म्हणजे <laughs> आणि सर्वसामान्यांच्या कामाचंच नाही आहे काही.
हो ना, मग आता काय,
आणि ते नंतर म्हणा आपल्याला मेडिक्लेम गरजेचंच आहे, खरंच खूप गरजेचं आहे.
मेडिक्लेम काढणं गरजेचं आहे.
ज्यावेळेस यांची सर्जरी झाली त्यावेळेस 1,60,000 बिल आलेलं, पण मेडिक्लेममुळे त्यावेळेस टेन्शन नाही आलं. पण आजचं बिल आपल्याला पेड करायचं होतं आणि 10च्या पुढे गेलं म्हणजे इथलं तिथलं असं सगळं हे करून काहीतरी 11-12च्या पण पुढे गेलं असेल मला तर वाटतं. घरी गेल्यावरती आता सगळं कॅल्क्युलेशन केल्यावरती समजेल. तर ठीक आहे, त्यामुळे थोडंसं नाही का कुठेतरी मूड ऑफ झाल्यासारखं झालं माझं. पण आम्हाला वाटलेलं एक 3-4 हजारामध्ये होऊन जाईन, पण नाही, दवाखाना खूप मोठा असल्यामुळे खूप बिल पण खूप घेतात.
अहो, तुम्ही
तर ठीक आहे, डिटेलमध्ये घरी गेल्यावरती बोलूया. आता अद्वैत त्रास देतोय, हे कॅब बुक करतात
हां.
उद्या का प्लास्टर
आहे, मग इकडे ऑफिसला जाणार आणि मग तिथून घरी जाणार. व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या.
हम्म. हा, मी ना, हा देतो.
आदुडी झोपली आता आणि आता आम्ही यांच्या ऑफिसला चाललोय. आता जवळ आलोय, आरू पुढे बसली.
मम्मी,
हॅलो.
हां हां, आला आता.
दुसरं ना
काय आरू, काय
ऑफिस किती छान.
किती छान आहे ना, बघ ना. आरूला इथे फिरायला सोडल्यासारखं, गार्डन मध्ये आल्यासारखं आलाय आरू. हा आरू, हे यांचं ऑफिस.
तो इथून चॉकलेट आणायचं आलो.
आरूला हे इथून चॉकलेट घेतात. आणि इकडे खाली मुलांसाठी गेम्स वगैरे.
काय तो ऑफिसमध्ये पाहिजे आपल्याला चला. हां.
कुठे चालला तू? तर यांचं ऑफिसमध्ये काम आहे म्हणून हे वरती गेलेत आणि मी आणि आदुडी आम्ही इथे थांबलोय. आदुडी झोपली मांडीवर आणि मी यांची वाट बघत थांबली आहे. आणि हे मगाशी सांगत होते की इथे पाठीमागे जे शॉप आहे तिथनं ते जे आरूला म्हणायचे ना दुबईचे चॉकलेट वगैरे, तर हे तिथनं आणायचे ते चॉकलेट्स. आणि खरंच खूप छान आहे यांचं ऑफिस. मी आधी पण एकदा आलेली आहे, आता ही सेकंड टाईम आहे माझी. पण त्यावेळेस मी वरती गेलेले, आता वेळ लागणार होता आणि मग एवढा वेळ वरती मला थोडंसं अकवर्ड झालं असतं, मग म्हटलं खालीच थांबते. त्यामुळे मग मी त्यांची वाट बघत थांबली आरू आणि ते गेलेत. बराच वेळ झाला आता जाऊन, 10-1 मिनटं झाले असतील. तर आता मी त्यांची वाट पाहते. ठीक आहे, चालेल, चला आपण आता हे आल्यानंतर मग भेटूया. तर आता हे येतात ते, बहुतेक आवाज येतोय आरूचा. यांचं काम झालंय वाटतं, बराच वेळ लागला, अर्धा तास जवळजवळ.
अरे बाबा, बंद आहे आता ते.
आरूचं चाललंय इकडे जायचंय तिकडे जायचंय. काय केलं वर जाऊन?
आई, चॉकलेट घ्यायचे का?
नको, दात त्याच्या ऑलरेडी सांगितलंय दातांचं काम करायला.
मम्मी, त्याच्या खाली जायची मला.
थांब थांब, बाबा काय म्हणतात ते, थांब जरा.
बाबा, बाबा,
हां, बघू, ते बंद आहे.
अहो त्याचे दात वगैरे खूप आता हे झालेत ना, थोडे दिवस नको चॉकलेट वगैरे पण.
सगळं सगळं बंद आहे ते, बघ, जाऊन बघ, बंद आहे तिथं बघ.
तुम्ही या ना.
काय?
तिथं खेळायचे मला.
अरे बघू, ते बंद आहे सगळं.
मग ते मॉलला खेळायचे.
थांब थांब थोडा वेळ थांब, हा थांब.
मग मला जायचे.
आरूचं चाललंय त्याला काय काय खेळायचंय, हे खेळायचंय ते खेळायचंय आणि ऑलरेडी हे खूप दमले ते, कारण की आम्ही सकाळी काहीतरी 11 साडेअकराला निघालेलो घरातनं.
अरे ते जाऊन बघ, गेम बंद आहे का नाही. बघ, जाऊन बघ.
असं एक काय
झालं काम?
हो, झालं झालं झालं.
हां आता
Cold French fries, cold
काय आरू?
pizza, cold French fries, cold drink.
यांना गरम AC मध्ये बसून पण यांना गरम झालंय.
पप्पा, कधी होईल पिझ्झा?
होईल ना. अरे बर्गर खायचं म्हणला ना तू? आणि कोल्ड्रिंक.
हा, बर्गर आणि कोल्ड आणि फ्रेंच फ्राईज.
फ्रेंच फ्राईज नाही भेटणार, ते भेटतं सगळं.
आणि हा नाही, नुसती कोल्ड्रिंक आहे. Thums Up, Thums Up, Thums Up, Thums Up. तर लवकर येते हो. एक कोल्ड्रिंक, एक बर्गर आणि एक कोल्ड्रिंक.
छान आहे का?
हा.
आदुडीला सारा.
खाऊन पिऊन झाल्यानंतर ना पाणी बॉटल घ्यायला गेले. 50 रुपये पाण्याची बॉटल, 20 रुपये आतापर्यंत माहीत होतं, लईत लई 30 वगैरे ठीक आहे, 50 रुपये काय ह्या पाण्यामध्ये एवढं?
पप्पा आता चाललो घरी.
हां आरू, वेगळं लागलं काय तुला पाणी आरू?
का मला त्यांना नाही लावत.
नाही लागलं ना चांगलं?
मला ह्याच्यातलं आवडतं. ह्याच्यातलं खूप.
आणि 50 रुपये मी जरा शॉकच झाला मला पण. जरा खाण्यापिण्याचं ठीक आहे की नाही का, चांगल्या ह्याच्यामध्ये गेलं का जरा जास्त पैसे जातात, पण पाण्याची बॉटल. आणि आता ह्या पाण्याचा एक थेंब पण असं टाकून देऊशी वाटणार नाही. नाहीतर नॉर्मली कुठे पण आपण गेलो, बिसलरी घेतली की जेवढं पाणी पिन तेवढं पिन, बाकी टाकून देतो घरी जाताना वगैरे. पण जर 50ला आपण एवढंसं पाणी घेतलं असेल तर कोण देईन टाकून?
मम्मी
आणि हे मला म्हणतात अशा ठिकाणी असंच असतं, चालतं. कसं चालतं? चला, कॅब बुक केली आहे, आता जायचं आहे घरी.
पप्पा सर्व
खूप जास्त वेळ झालाय, 4:30-5 होत आलेत आता. आणि इथे यांचं ऑफिस आहे, हे यांच्या सरांचं, म्हणजे हे इथे येतात ऑफिसला.
अरे हा येतो.
आमची कॅब कधी यायची काय माहीत. ऊन आता खूप जास्त ऊन लागते, बाहेर जास्त ऊन आहे. आणि खूप छान आहे खरंच ऑफिस.
मी ह्याच्यावरती चालू शकतो का?
म्हणजे संपूर्ण ऑफिस नाही, इथे वेगवेगळे हे आहेत. वरती वरती आहे ना सेकंड फ्लोअरला. इकडे या. आरूला तर वाटतं फिरायलाच आलाय तो. भोपाली ना? हां, भोपाली पिल्लाला ह्या घरी जायचं आता ना? घरी जायचं,
काका
काकांक जायचं,
काका
काकांक जायचं. आदूला काकांची आठवण येते. हा पिल्लू,
काका
काका आता घरी गेल्यावर भेटा.
काका
काका जातील तोपर्यंत ऑफिसला.
काका काका
काका
काका.
काका. तर आम्ही काहीतरी 5, 5:30, 6च्या दरम्यान आलो घरी. घड्याळ नीट पाहिलं नाही त्यामुळे एक्झॅक्ट टायमिंग माहीत नाही, पण 5 नंतर न 6च्या आधी या दरम्यान आलो.
आल्यानंतर ना सगळं आवरून गेले होते, त्यामुळे मग काही काम नव्हतं घरामध्ये. खाणं पिणं पण बाहेरच झालं जसं की तुम्ही पाहिलं. आणि मग आल्यानंतर ना झाडून वगैरे घेतलं, दिवाबत्ती झाली, त्यानंतर ना मग थोडं रिलॅक्स होऊन चहा घेतला, मग स्वयंपाक झाला आणि आता जेवण करायचं आहे अजून, म्हणजे जेवायचं आहे अजून. म्हटलं आधी तुमच्यासोबत गप्पा माराव्यात आणि नंतर ना मग जेवायला घेता येईल. आता 9:30 झाले, ते म्हणावी अशी भूक नाही, कारण की उशिराने म्हणजे उशिरा जेवलो बाहेर त्यामुळे. तर ठीक आहे, असो. मला ही गोष्ट तुम्हाला सांगायची होती की जसं की मी दवाखान्याच्या इथे असताना पण एक जो शॉट घेतला त्यामध्ये म्हटलं की खूप जास्त म्हणजे बिल आम्हाला म्हणजे ॲक्च्युली वाटलं होतं की लईत लई 5पर्यंत वगैरे होईल नाही का, म्हणजे जास्तीत जास्त झालं तर 5पर्यंत होईल. पण खरं असतं म्हणतात ते, एवढा मोठा दवाखाना आणि जेवढा मोठा दवाखाना तेवढं मोठं बिल चांगलं हातभर येतं, ह्याचा अनुभव आज आला खरंच. म्हणजे असं वाटलं पण नव्हतं की एवढं बिल येईल. जवळ 12-1 हजाराच्या आसपास बिल झालं आज. आणि जे इथे ड्रेसिंगला जात होते हे एक 3 ते 4 दिवसांनी जायचे, तर त्यावेळेस काहीतरी 800च्या आसपास वगैरे बिल व्हायचं. पण प्लास्टरसाठी एवढं 12,000 म्हणजे खूपच वाटलं. तर मग आम्हाला नंतर असं वाटलं की त्यापेक्षा इथे या जवळच्या हॉस्पिटलला केलं असतं तर कदाचित 5-6मध्ये पण होऊन गेलं असतं. पण ठीक आहे, असो. पण <coughs> कसं असतं, आत्ता आपल्याकडे म्हणजे एवढी कॅश होती अवेलेबल म्हणून ठीक आहे, पण बऱ्याच वेळा बहुतेक जणांचं काय होतं ना की एवढी अमाऊंट नसते म्हणजे प्रत्येकाकडेच की लगेच ते पेड करू शकतात किंवा काय. तर कुठेतरी ना म्हणजे दवाखान्यांमध्ये पण एवढं म्हणजे लूटमार करू नये मला तरी असं वाटतं. किती लुटायचं ते, काही त्याला हेच नाही म्हणजे. अरे फक्त ती जी रूम आहे जिथे प्लास्टर केलं ती प्लास्टरची रूम वापरली फक्त, त्याचं भाडं त्यांनी 2,500च्या आसपास लावलं. बाकीच्या गोष्टी तर खूप लांब. डॉक्टरची फी फक्त त्यांनी चेक केलं आहे वगैरे तर त्यांची 2,500 फी लावली. जे त्यांचं सामान होतं जे ह्याच्यासाठी लागणारं होतं ते 4-4.5 हजारच्या आसपास त्यांनी ते लिहून दिलं फक्त ते सामान, की ज्याने फक्त प्लास्टर केलं आहे त्यांनी. तर मला तरी वाटतं म्हणजे कुठेतरी खूप हे. आणि बाहेरसुद्धा एक्सरे वगैरे करतात तर नॉर्मली मी पाहिले म्हणजे बऱ्याचशा वेळा 400-500 इथले 600-700 असे एक्सरे असतात, म्हणजे मी तरी पाहिलेले असतील सुद्धा, आता तिथे झाले म्हणजे असेलच. पण काहीतरी मला वाटते 1200 का काहीतरी एक्सरेचे घेतले त्यांनी. आणि म्हणजे काही पण प्रत्येक गोष्टीमध्ये खूप जास्त बिल लावलेलं. आणि त्यात आज दुसरा अनुभव असा आला KFCमध्ये. ठीक आहे, खाणं पिणं सगळं कॉस्टली असतं मान्य आहे, KFC थोडं कॉस्टली आहे ठीक आहे त्या गोष्टी, पण पाण्याची बॉटल 50 रुपये किती लुटणार? मला खूप आश्चर्य वाटलं. आणि यांना आता पटकनी म्हणजे जाता येत नाही, घेता येत नाही. इथून मागे आम्ही खूप वेळा गेलेलो आहे, खूप वेळा असं बाहेरचं खाणं होतं. पण नेहमी काय होतं, मी टेबलवरती बसलेले असते, जे काही लागेल ते यांना सांगितलं की हे घेऊन येतात. मला माहीत नसतं कोणत्याच गोष्टीचं हे की कोणती गोष्ट कितीला. आणि लेडीजचं नॉर्मली कसं होतं की आपल्याला समजलं ना की अरे ही गोष्ट एवढी महाग आहे, मग आपण शक्यतो टाळतो. मी यांना म्हटलं अरे मला माहीत असतं तर मी पाण्याची बॉटल घेऊन आले असते, आणि होती बॅगेमध्ये पाण्याची बॉटल, पण दिवसभरामध्ये ते पाणी पिऊन पिऊन संपलं. तर हे ऑफिसमध्ये गेले तिथे भरून घेतली असते मी म्हटलं. ते म्हणतात कुठे एवढा विचार करते बारीक सारीक, ठीक आहे चालतं एवढं, पण कुठेतरी आपलं असतं ना लेडीजचं. आणि प्रत्येक लेडीजमध्ये हा गुण असतोच, मला तरी वाटतं, फक्त माझ्यात नाही आहे, प्रत्येक लेडीजमध्ये असतं की फक्त पाण्याच्या बॉटलला 50 रुपये घालवायचे. आणि ठीक आहे बाहेर ती 20ला मिळते, 25 घ्या 30 घ्या, काही पण असं जाऊ द्या. जास्त विचार करण्यात पण काही पॉईंट नाही आहे ह्या गोष्टीवरती. पण पाणी आपलं आपण कॅरी करावं. काही काही ठिकाणं असे असतात की तिथे काहीही दर लावतात, तसं दवाखान्याचं आपण काही करू शकत नाही, तिथे ती लोकं म्हणजे जे आहे त्यांचं ते पेड करावंच लागतं. तर ठीक आहे असो. आता आदुडी आली आहे माझी पिल्लू, म्हणजे बाळ. आदू आल्यापासून नुसता झोपत होता, नुसता झोपत होता. हो ना आदू? हा बाबड्या, ऐ हे काय असे झाले? <laughs> तर ठीक आहे चला असो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून एक उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण की उद्या कोणीतरी खास येणार आहे. खास यासाठी ते खूप वर्षांनंतरनं म्हणजे जी एक व्यक्ती आहे ती खूप वर्षांनंतरनं 9-10 वर्षांनंतरनं येणार आहे. तर त्यामुळे उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. आणि असं कोण आहे जे 9-10 वर्षांनंतर माझ्याकडे येणार आहे ते सुद्धा तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ मिस करू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. तर आता जेवणं वगैरे करून आम्ही झोपणार आहे, त्यामुळे मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत bye, good night, take care, sweet dream.